नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज मी एक नवीन टॉपिकवरती व्हिडिओ बनवत आहे. तो एकदम मस्त आहे आणि माझा एकदम फेवरेट आहे. तर ते काय आहे आत्ता मी तुम्हाला दाखवते. तर आज काही रेसिपीचा वगैरे नाही व्हिडिओ बनवते मी. तर आज बनवणार आहे मी, म्हणजे मी ज्या बांगड्या बनवलेल्या आहेत ना थ्रेडच्या, तर त्याच तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्या मी कशा बनवल्या किंवा तुम्हाला जर घ्यायच्या असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता हा बॉक्स आहे, म्हणजे अजून होत्या पण आता त्या नाहीत राहिल्या. तर जेवढ्या आहेत ना तेवढ्या मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता ह्या आहेत मी घरी बनवलेल्या थ्रेडच्या आणि डेकोरेट केलेल्या आहेत. तर बघू शकता आता मी तुम्हाला ह्यातला एक एक जोड आहे तो काढून दाखवते. म्हणजे आपण सिंगल पण घालू शकतो आणि सेट बनवायचा आहे तो पण घालू शकतो. हा आहे pink colour, baby pink colour आहे. तर हा पूर्ण सेट होता माझ्याकडे, पण आत्ता सध्या आहेत ह्या दोनच राहिलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते. अशा पण आपण सिंगल पण घालू शकतो हातामध्ये, फक्त थ्रेडच्या आहेत, तर फक्त पाण्यामध्ये वगैरे जास्त वापरायच्या नाहीत. तर बघू शकता एकदम सुंदर दिसत आहेत घातल्याच्या नंतर. आणि ड्रेसवरती पण घालू शकता किंवा साडीवरती, काठापदराच्या साडीवर वगैरे घालायचं असेल तर पूर्ण आपण सेट बनवून पण घालू शकतो. तर आत्ता ही आहेत ऑरेंज कलर आणि ग्रीन कलर. तर ह्या मी वेगळ्या वेगळ्या बनवलेल्या आहेत, पण मी तुम्हाला ह्याचा सेट बनवून दाखवते. म्हणजे जसं की आपल्याकडे साड्या वगैरे दोन कलरच्या असतात काठापदराच्या वगैरे, तर अशा दोन कलरच्या पण बनवून घालू शकतो. म्हणजे ऑरेंज आणि ग्रीन कलरचं जर कॉम्बिनेशन असेल तर अशी साडी घालू शकतो. आणि सिंगल हा ऑरेंज आहे असा पण घालू शकतो आणि असा पण एकदम मस्त दिसतोय. आणि ह्या ग्रीन आहेत तर अशा दोन दोन्ही जरी घातल्या ना हातामध्ये तरी खूप सुंदर दिसतात. ह्या थोड्याशा पॅटर्न आहे तो थोडासा वेगळा आहे आणि बाकीच्या आहेत थोड्याशा सेम आहेत. तर मी तुम्हाला ह्या पण घालून दाखवते. बघू शकता एकदम मस्त आहेत. आणि हा मी पूर्ण म्हणजे हा सेट होता, मी ह्याला पिंक कलरच्या बांगड्यासोबत ह्याचा पूर्ण सेट बनवला होता, पण त्या सध्या नाहीत माझ्याकडे, त्याच्यामुळे मी तुम्हाला ऑरेंज कलरमध्ये त्याचा सेट बनवून दाखवते. तर काय करायचं आहे म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामधल्या बांगड्या आहेत ना, ह्या आपल्या रेग्युलरच्या ज्या ग्रीन कलरच्या बांगड्या आपण यूज करतो ना त्या आहेत. फक्त मी काय केलेल्या आहेत की म्हणजे ही आहे सिंगल आहे, ही आहे ह्या तीन बांगड्याची आहे, ही मला वाटते 4 किंवा 5 बांगड्याची आहे. म्हणजे अशा जोडून बांगड्याला बांगड्या बनवलेल्या आहेत. आणि हा आहे पूर्ण सेट. तर हा आपण असं पण साडीवरती वगैरे घालू शकतो. बघू शकता खूप सुंदर दिसतोय. आणि आपल्याला जर वाटलं ना की ह्याच्यामध्ये कॉम्बिनेशन थोडंसं वेगळं करायचं आहे तर जे करायचं आहे आपण तशा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये पण बनवू शकतो. किंवा अशा पण घालू शकतो, बघू शकता. म्हणजे बांगड्या आत्ता माझ्याकडे ह्या किती 3-4 सेट आहेत, पण मी ह्याचे ना घालताना खूप प्रकारचे वेगवेगळे सेट बनवू शकते. जसं की ज्या साडीवर पाहिजे त्या साडीसारख्या किंवा म्हणजे एरवी घालायची असेल तर 2 बांगड्या किंवा 3 बांगड्याचा सेट असं बनवू शकतो. तर हा आहे माझा सगळ्यात फेवरेट सेट. मी पेपरमध्ये व्यवस्थित ठेवून दिलेला आहे, बघू शकता. हा पूर्ण आहे सेट, एकदम मस्त आणि घातल्यावर तर खूप सुंदर दिसतो. हा रेड कलर आहे, ह्याच्यामध्ये थोडासा पिंक कलर दिसतो, पण हा पूर्ण रेड कलर आहे. आणि ही पण आपण अशी पण सिंगल बांगडी घालू शकतो हातामध्ये, किंवा ऑरेंजला पण ह्याला पण असं कॉम्बिनेशन जरी केलं ना, ऑरेंज आणि म्हणजे गोल्डन कलर ह्या असं पण केलं तरी पण खूप सुंदर दिसतंय. पण मी हा सेट आहे ना बनवलेला, तर तो तुम्हाला अगोदर दाखवते की हा कसा बनवलेला आहे. म्हणजे आपल्याला जास्त कमी पण आपण ह्याच्यामध्ये बांगड्या घालू शकतो, आपल्याला जेवढ्या जास्त आवडतील तेवढ्या. फक्त ही आहे सिंगल बांगडी आहे, बघू शकता. हा आहे एक हातामधला सेट, एकदम छान दिसतो घातल्याच्या नंतर, एकदम मस्त. आणि आता अजून जेवढे सेट आहेत ना मी तुम्हाला सगळे दाखवते. आणि हा आपण सिंगल पण घालू शकतो, म्हणजे आपल्याला ड्रेसवरती वगैरे कुठं बाहेर वगैरे जायचं असेल तसं सिंगल पण गोल्डन कलरचा तो पण खूप सुंदर दिसतो. तर ह्या आहे पूर्ण एक सेट. आणि ह्या पण आपल्याला म्हणजे असं दोन दोन पण घालायला ना खूप सुंदर दिसतात. आता मला हे नंतर लावावं लागेल कारण की व्हिडिओ ना खूप मोठा होईल. तर आत्ता राहिलेला आहे हा पूर्ण सेट. हे पण 3 सेट आहेत, ह्याच्यामधला ह्या फक्त सिंगल बांगड्या बनवून ठेवलेल्या आहेत, तर तुम्हाला आता त्या दाखवते मी. तर पूर्ण सेट आहे. आता ह्या कलर जास्त करून ह्या 2 कलरच्या साड्या खूप जास्त भेटतात, कॉम्बिनेशन कलर बघू शकता. तर आपण अशी जरी घातली ना बांगडी एकदम मस्त दिसते, बघू शकता. आणि सिंगल जरी घालायची म्हटली ना एकदम छान. तर आता मी पूर्ण हा सेट आहे ना, तर तुम्हाला हा पूर्ण सेट दाखवते. म्हणजे मी जसा बनवलेला आहे, म्हणजे मी माझ्या चॉईसनीच बनवलेला आहे की त्याची डिझाईन कशी बनवायची किंवा त्याचं कलर कॉम्बिनेशन. माझ्याकडे ह्या कलरची साडी पण नाही, पण मला हा कलर कॉम्बिनेशन खूप आवडला, त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आपण ह्या कलर कॉम्बिनेशनची साडीवर म्हणजे साडी घेतली किंवा नाही घेतली पण मला हा जास्त आवडलं, म्हणून मग मी पूर्ण हा सेट आहे. डिझाईन पण ही मी माझ्या मनानेच बनवलेली आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण माझ्या मनानेच बनवले. तर तुम्हाला मी आत्ता अगोदर हा घालून दाखवते. आणि आता सगळ्यात शेवटला दाखवणार आहे ना तो तर सगळ्यात मस्त आहे. आणि तो मेन म्हणजे माझ्याकडे एक घागरा आहे, त्याच्यावर मी तो बनवलेला आहे. म्हणजे अजून घागऱ्यावरती मी फक्त एकदाच फोटोशूट करताना घातला होता, त्याच्यावर नाही घातलेला, पण तो त्याच्यावरती कॉम्बिनेशन म्हणजे केलेला आहे, कलर कॉम्बिनेशन एकदम मस्त. आणि आपण असे ह्याला पण वेगवेगळं घालू शकतो, सिंगल पण गोट घालू शकतो किंवा एक छोटी बांगडी आहे ही पण सिंगलमध्ये घालू शकतो, अशी पण घालू शकतो. आणि एरवीला जर आपल्याला वाटत असेल की खूप म्हणजे मोठे वाटतात तर अशी सिंगल पण भारी दिसते. ही मोठी बांगडी आहे ना, म्हणजे ही 5 बांगड्याची आहे, तर अशी पण घालायला खूप सुंदर दिसते. आणि ह्याची थोडीशी साईज मी मोठीच बनवलेली आहे, म्हणजे काय होतं की आपल्याला कधी पण घालायला आणि काढायला सोपी जावी, त्याच्यामुळे थोडीशी मोठीच बनवलेली आहे. आणि ह्या मी एक्स्ट्राच्या बांगड्या बनवून ठेवल्या होत्या, म्हणजे ह्या सेटमधल्याच आहेत माझ्या, पण थोड्याशा जास्त बनवून ठेवल्या होत्या, तर आपण अशा पण घालू शकतो. किंवा ही पण बघू शकता सिंगल आणि एकदम सुंदर, डेलीसाठी पण आपण अशी एक ह्याची पण बांगडी बनवू शकतो, खूप सुंदर दिसते. आणि हा आहे माझा सगळ्यात फेवरेट, म्हणजे तो रेड कलरचा पण आहे, पण हा माझ्या जो घागरा आहे ना त्याच्यावर बनवलेला आहे. तर आता मी तुम्हाला तो पण घालून दाखवते कसा दिसतोय ते. तर हा पण एक गोट आहे ना, म्हणजे छोटं छोटं मी 3-3 बांगड्याचे एक एक गोट बनवलेला आहे, काही 2-2 बांगड्याचा बनवलेला आहे. असं पण सिंगल घालू शकतो. सगळ्या ह्याला ना मी हेवी डेकोरेशन केलेलं आहे. तर आता मी हा आणि हा असं सिंगल घालायला पण खूप सुंदर दिसतो. म्हणजे वन पीस, माझ्याकडे वन पीस पण आहे ह्या सेम ह्याच कलरचा, तर त्याच्यावर जरी सिंगल जरी घातला ना तरी पण खूप सुंदर दिसतो. तर पूर्ण सेट आहे तो मी तुम्हाला अगोदर कसा दिसतो तो दाखवते. ह्याच्यामध्ये पण आपल्याला जर वाटत असेल की दुसऱ्या प्लेन थोड्याशा बांगड्या घालाव्या, म्हणजे ह्या सेटमध्ये जशा आहेत ना प्लेन बांगड्या तशा पण घालू शकतो. म्हणजे जेवढ्या आपल्याला हातामध्ये जास्त आवडत असेल ना तशा पण. मला ना हाच खूप मोठा वाटला, त्याच्यामुळे मग मी ह्याच्यामध्ये ह्या कलरच्या नाही जास्त बनवल्या, म्हणजे एवढाच. हा पण खूप सुंदर दिसतो, बघू शकता. मला सगळ्यात जास्त हा जास्त आवडतो आणि तो पण आहे, पण सगळ्यात जास्त मला हा आवडतो, कारण की ह्याचा कलर पण खूप सुंदर आहे आणि कलर कॉम्बिनेशन म्हणजे डेकोरेशन ते वगैरे खूप छान झालेलं आहे. आणि दोन्ही हातात घातल्या पण खूप सुंदर दिसते, बघू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि ह्या कशा बनवल्यात ह्या जर तुम्हाला म्हणजे बघायचं असेल, शिकायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला म्हणजे अगोदर सिम्पल किंवा जशा हव्यात ना तशा डिझाईनवरती मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवेल. आणि तुम्हाला जरी म्हणजे विकत जरी हवे असेल तर ते पण नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे लोकली असेल माझ्याकडनं झाल्या तर त्या पण मी बनवेल. तर शक्यतो सध्या तरी मी फक्त म्हणजे शिकवणारच आहे. शिकायचे असेल तर नक्की सांगा. बघू शकता, एक व्हिडिओ बनवूयात. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करून पण सांगा की तुम्हाला ह्यातला कोणता सेट जास्त आवडला तर, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.